अंबाबाईच्या दर्शनासाठी Kolhapur आत आलेल्या भाविकांना छत्रपती ताराराणी चौकात अडवून बेदम मारहाण करण्यात आली. अचानक ब्रेक का लावला असा जाब विचारत Kolhapur आतील सहा जणांनी टेंभूहून आलेल्या वाहनचालक आकाश जाधवला रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण केली. शिवाय गाडीतील महिलांना देखील मारहाण झाली. याबद्दल हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना माहिती मिळताच त्यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात येऊन संताप व्यक्त केला. त्यानंतर भाविकांना मारहाण करणाऱ्या सहा तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. कराड तालुक्यातील टेंभू इथले पन्नास भाविक आज दुपारी चार वाहनातून Kolhapur आत आले. छत्रपती ताराराणी चौकातील सिग्नलला ते थांबले होते. त्याचवेळी मागून आलेल्या एका तरुणाच्या दुचाकीची धडक त्यांच्या वाहनाला बसली. त्यानंतर अचानक ब्रेक का मारला अशी विचारणा करत त्या तरुणानंच भाविकांना जाब विचारला. काही वेळातच सदर बाजारमधून अन्य सहा जण आले. त्यांनी चालक आकाश जाधव याला बेदम मारहाण करत अक्षरशः रक्तबंबाळ केलं. यावेळी गाडीतील महिलांनी हल्लेखोरांना रोखण्याचा प्रयत्न केला, पण महिलांनाही बेदम मारहाण झाली. या घटनेनंतर हल्लेखोर तरुण पसार झाले. ते सहा तरुण मुस्लिम समाजातील आहेत आणि त्यांनी अंबाबाईच्या दर्शनासाठी Kolhapur आत आलेल्या भाविकांना मारहाण केली हे कळताच हिंदुत्ववादी कार्यकर्ते शाहूपुरी पोलीस ठाण्यात आले. मारहाण करणाऱ्या त्या सहा जणांना ताबडतोब अटक करण्याची मागणी लावून धरली. त्यानंतर पोलिसांनी त्या सहा तरुणांना सदर बाजारमधून ताब्यात घेतलं. मात्र किरकोळ कारणावरून अंबाबाईच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांना मारहाण झाल्यानं Kolhapur चं नाव बदनाम होऊ शकतं हे लक्षात घेणं आवश्यक आहे.